तर आरक्षण विषयावर सर्वपक्षीय बैठक झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक झाली आहे. बैठकीला विरोधी पक्षनेते मात्र अनुपस्थित होते. आरक्षण विषयावरती सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये सर्वपक्षीय नेत्यांची बैठक झाली आहे. यामध्ये विधानसभेचे विरोधी पक्षनेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते उपस्थित राहणार होते. मात्र सभागृहामध्ये बैठक घेण्यात याव्या, इतरत्र बैठका घेऊ घेण्यात येऊ नयेत यासाठी या मुद्द्यावरती काँग्रेस अनुपस्थित राहिली.
मुख्यमंत्री महोदयांनी एका बाजूला चर्चा केली, उपमुख्यमंत्री नागपूरकर यांनी दुसऱ्या बाजूंबरोबर चर्चा केली. दोघांच्याही बरोबर चर्चा करून त्यांनी त्यांना काय कळवलं, काय आश्वासन केलं, हे दोन्ही आंदोलन त्यानंतर स्थगित झाले. नंतर त्यांनी सरकार म्हणून या दोघांनी, मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी केली, त्याच्या संदर्भात विरोधी पक्षनेता म्हणून आम्हाला कुठेही विश्वासात घेतलं नाही, आमच्याबरोबर कुठलीही चर्चा केली नाही.